Hi guys, so आजचा आपला टॉपिक काय आहे? आज कोर्टाची हिअरिंग होती, अकरा जुलैला कोर्टाची हिअरिंग होती आणि मी लास्ट व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं कोर्टामध्ये मॅटर गेलेला आहे तर शंभर टक्के पुढची डेट भेटणार आणि पुढची डेट भेटलेली आहे, पुढची तारीख ही देण्यात आलेली आहे. आता पुढची तारीख काय आहे आणि काउन्सिलिंग कधी सुरू होईल, कारण की याच्यावरून पुढची डेट भेटलेली आहे आणि त्याच्यामध्ये पण सांगण्यात आलेलं आहे की रिनीटचे चान्सेस ऑलमोस्ट संपलेले आहेत, ऑलमोस्ट रिनीटचे चान्सेस संपलेले आहेत. त्यामुळे आत्ताच क्लिअर करतो, जे दोन हजार पंचवीसची तयारी करत आहेत तेच त्यांनी तयारी करावी आणि जे विद्यार्थी दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगला लागणार आहेत ते विद्यार्थ्यांनी आपले आपले डॉक्युमेंट्स सर्व काढून ठेवावेत, कारण की आपली काउन्सिलिंग लवकरच सुरू होणार आहे. कारण की पुढची हिअरिंग आता कोर्टामध्ये मॅटर गेलेला आहे, तर आता असं समजू नका की Re-NEET होणार आहे, Re-NEET ही नाहीच होणार, आता शंभर टक्के Re-NEET नाही होणार. आता काउन्सिलिंग थर्ड वीकमध्ये सुरू होईल जुलैच्या, त्यामुळे पंधरा तारखेच्या नंतर आपल्या काउन्सिलिंगला सुरुवात होणार आहे. आणि आपण आता काय डिस्कस करणार आहोत, मोफत मुलींचे शिक्षण करण्यात आलेले आहे, पण आणखीन जी आर मंजूर झालेला नाहीये, फक्त प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. जोपर्यंत नोटीसमध्ये येत नाहीये तोपर्यंत आपण ते ग्राह्य धरणे धरले जाणार नाहीये, कारण की जर तो लागू झाला तर खूप विद्यार्थ्यांचा लॉस होणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना M B B S seat काटावरती भेटत होती असे विद्यार्थी मुलींमुळे मागे पडणार, मुलांना खूप लॉस होणार. त्यामुळे आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करू आज काय काय टॉप झालेला आहे, आज आपण सर्व ओव्हरऑल डिस्कस करू. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, नीट दोन हजार चोवीस अकरा जुलैचे अपडेट देणार आहे तुम्हाला मी, सुप्रीम कोर्टामध्ये काय झालेलं आहे. त्यानंतर आपण काउन्सिलिंग कधी सुरू होणार आहे ते पाहू आणि त्यानंतर मुलींच्या शिक्षणा मुलींचे शिक्षण मोफत करण्यात आलेले आहे, त्याचा कट ऑफवरती खूप मोठा फ फरक पडणार आहे, खूप मोठा फरक पडणार, कारण की जे विद्यार्थी पैशासाठी ॲडमिशन घेत नव्हते एम बी बी एस ग प्रायव्हेटला, ते विद्यार्थी आता म्हणजे त्या मुली एम बी बी एस प्रायव्हेटला ॲडमिशन घेणार, कारण की त्यांचं म्हणजे मोफत शिक्षण होणार संपूर्ण. त्यामुळे विद्या मुलांना खूप मोठा फटका बसणार आहे कट ऑफमध्ये देखील, आता सांगतो मी तुम्हाला. जेणेकरून जे मुलं जे मुली प्रायव्हेटला घेऊ शकत नव्हते आता ते पॉसिबल होऊ शकते आता, जर तो जी आर मंजूर झाला आणि नोटीसमध्ये अपडेट झाला तर. आता जी आर आलेला आहे, कधी ॲक्सेप्ट होईल काय होईल सरकारवरती मला थोडा विश्वास नाही आहे, त्यामुळे दोन हजार पंचवीसला जर लागू झाला तर सर्व विद्यार्थ्यांना बेनिफिट भेटेल. आता मध्येच प्रॉब्लेम नको. ओके, ठीक आहे, आता स्टेप बाय स्टेप डिस्कस करू. दहा तारखेला ॲफिडेविट एन टी एनं दिलेला आहे, दहा जुलैला, सर्वांना माहीत आहे, दहा तारखेला दिलेला आहे. यामध्ये त्यांनी दोन रिपोर्ट सबमिट करा केलेले आहेत आणि दोन रिपोर्ट सबमिट केलेले आहेत. त्यांना सुप्रीम कोर्टाने अगोदरच सांगितलं होतं की तुम्ही आन्सर द्या दहा तारखेपर्यंत, तर ॲफिडेविट दिलेलं आहे एन टी एनं, दोन रिपोर्टमध्ये त्यांनी सबमिट केलेलं आहे. आता आपण ते अगोदर डिस्कस करू की दोन ॲफिडेविटमध्ये दोन रिपोर्ट काय आहेत त्या. ओके, फर्स्ट फर्स्ट काय आहे एन टी एचं, फर्स्ट म्हणणं काय एन टी एचं, टेलिग्राम व्हिडिओ. आता टेलिग्रामवरती बोलले होते, टेलिग्रामवरती पेपर लीक झालेला आहे. तर गाईज आता सांगतो तुम्हाला, तो व्हिडिओ <coughs> फेक आहे, तो व्हिडिओ फेक आहे. वाटलंच होतं, कारण की कसं असतं माहिती आहे का, टेलिग्रामवरती आहे ना काहीही एडिट करून आपल्याला अपडेट करता येतं टेलिग्राम साईटवरती, त्यामुळे तो व्हिडिओ फेक आहे. आताच क्लिअर करतो तुम्हाला मी. ओके, त्यानंतर त्यानंतर काय आहे, I I T मद्रासने डेटा अनालिसिस केलेला आहे. डेटा अनालिसिस त्यामध्ये वन पॉईंट फोर के असं आहे. मी तुम्हाला ते काय आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये नाहीतर शेवटी डिस्कस करेन मी तुम्हाला एक्झॅक्टली काय आहे. पण या ठिकाणी देखील काही सापडलेलं नाहीये तेवढं मेजरमध्ये, आलं लक्षात. त्यानंतर त्यानंतर काय झालं, सीबीआयची सीबीआयकडून जबाब माग जबाब मागण्यात आला होता लास्ट टाइम, तर सीबीआयने देखील ॲफिडेविट दिलेला आहे. ओके, त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे त्यांनी, पेपर लीक झाला, ओके नो प्रॉब्लेम, पण लोकेटेड एरियामध्ये झालेला आहे, म्हणजेच लाईक पटनामध्ये, पटनामध्ये पेपर लीक झालेला आहे, पटनामध्येच पेपर लीक झालेला आहे, जास्त लीक झालेला नाहीये. मास लेवलवरती मास लेवलवरती पेपर लीक झालेला नाहीये. अगोदरच मी तुम्हाला क्लिअर केलतो, काउन्सिलिंग सुरू होणार आहे, रिनीटच्या भरोश्यावर थांबू नका. त्यामुळे आहे ना, जे विद्यार्थी रिनीटच्या भरोश्यावर होते त्यांना काउन्सिलिंग करावीच लागेल. जरी त्यांना कमी स्कोर असतील, not eligible असतील, त्यांना काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये उतरावं लागेल. जर तुमची इच्छा असेल, तुम्ही रिपीट करायचं असेल, तुम्ही रिपीट देखील करू शकतात. ओके, आलं लक्षात तुम्हाला? मास लेवलवरती झालेलं नाहीये, लोकेटेड एरियामध्ये झालेला आहे. ओके, त्यानंतर जो क्वेश्चन पेपर आहे आपला, जो क्वेश्चन एनटीए नीटचा क्वेश्चन पेपर आहे तो सोशल नेटवर्किंग साईटवरती जास्त प्रमाणात गेलेला नाहीये, जास्त प्रमाणात गेलेला नाहीये. आताच क्लिअर करतो, ॲफिडेविटमध्ये सर्व लिहिलेलं आहे. आता हे आपण चेक केलं नाहीये, पण असं न्यूजमध्ये वगैरे सांगण्यात येत आहे त्यांच्याकडून. आता ते पुढच्या डेटला समजेल काय होणार, पण रिनीट तर नाही होणार काही, आताच क्लिअर होतो तुम्हाला. कारण की पंधरा तारखेच्या नंतर, पंधरा जुलैच्या नंतर आपल्या काउन्सिलिंगला सुरुवात होणार आहे. पहिल्यांदा ऑल इंडिया, त्यानंतर महाराष्ट्राची. ओके, ठीक आहे, आलं लक्षात तुम्हाला? आता समजलं तुम्हाला जो सिनारो काय आहे. आता no Re-NEET, Re-NEET confirm, no Re-NEET confirm आहे. <laughs> रिनीटचे चान्सेस इथं संपले, रिनीटचे चान्सेस पूर्णपणे संपलेले आहेत, रिनीट नाही होणार, आलं लक्षात, नाही होणार रिनीट. ठीक आहे, त्यानंतर त्यानंतरचं काय आहे, सुप्रीम कोर्टाची नेक्स्ट तारीख, सुप्रीम कोर्टाची नेक्स्ट तारीख काय आहे, अठरा जुलै. किती? अठरा जुलै दिलेली आहे. सुप्रीम कोर्टाची नेक्स्ट तारीख, नेक्स्ट हिअरिंग अकरा जुलैला, सॉरी अठरा जुलैला होणार आहे, अठरा जुलैला. आता मोस्ट ऑफ अठरा जुलैच्या नंतर पुढे देखील केस चालेल, त्याच्यामुळे आताच क्लिअर करतो तुम्हाला, सुप्रीम कोर्टाच्या नादी लागू नका, गव्हर्नमेंटच्या नादी लागू नका, एनटीएच्या नादी लागू नका, आपल्या आपल्या काउन्सिलिंगवरती कॉन्सन्ट्रेट करा. काहीच करा, काही जरी केलं त्यांचं त्यांचं ते वेगळं असेल, त्याच्यामुळे आपण टाइम वेस्ट करून त्यामध्ये काहीच फायदा नाही आहे. त्यांना जो निर्णय द्यायचा आहे, जो निर्णय डिसिजन घेतलेला आहे गव्हर्नमेंट सरकारने, कोर्ट पण तोच निर्णय देईल. एन टी एच्या साईडनेच आहेत गव्हर्नमेंट सरकार पण आणि कोर्ट पण. उगाच जस्ट आपल्याला दिलासा देण्यासाठी त्यांनी आपल्याला आठ तारीख दिली होती, त्यानंतर अकरा तारीख दिली होती, आता अठरा तारीख दिलेली आहे. त्याच्यामुळं त्याच्यावरती तर तेवढा विश्वास ठेवू नका, आपल्या आपल्या काउन्सिलिंगवरती कॉन्सन्ट्रेट करा. सगळ्यांनी आपले आपले डॉक्युमेंट्स तयार ठेवा, डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतील, सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स लागतील. एबीसी एसीबीसीचा तर तुम्हाला माहीत आहे काय प्रॉब्लेम झाला, रद्द केला, परत ॲग्री केला. गव्हर्नमेंट सरकारचं काही समजत नाही आहे की काय सुरू आहे. ओके, तर तरी आपल्या आपल्या काउन्स काउन्सिलिंगकडे कॉन्सन्ट्रेट करा, आपली आपली काउन्सिलिंग लवकरच सुरू होईल. ठीक आहे, पंधरा जुलैच्या नंतर. ठीक आहे, त्यानंतरचा टॉपिक पहा. काउन्सिलिंग पंधरा जुलैला स्टार्ट होणार आहे. आता सांगतो तुम्हाला, अगोदरच एम सी सीच्या नोटीसमध्ये आलं होतं एक पेजमध्ये की थर्ड वीकमध्ये काउन्सिलिंग सुरू होणार आहे, म्हणजे आपले नोटीस येणार पहिली आणि एक फोर्थ वीकमध्ये काउन्सिलिंगला सुरुवात होणार. आता दोन्ही एकत्र होतील का ऑल इंडियाची पहिली आणि काही दिवसाच्या गॅपने महाराष्ट्राची होतील, ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपडेट करेन, इन्फॉर्मेशन अपडेट आल्यानंतर. ओके, ठीक आहे. त्यानंतर काउन्सिलिंग आता दोन हजार चोवीसची जी काउन्सिलिंग आहे शंभर टक्के चार राऊंड होणार आहेत एम बी बी एससाठी, शंभर टक्के चार राऊंड होणार आहेत. तीन राऊंड आपले, पहिला राऊंड, दुसरा राऊंड, पुन्हा मॉपअप राऊंड आणि नंतर स्टे वॅकन्सी राऊंड. तीन चार राऊंड होणार आहेत, चार राऊंड होणार आहेत. आलं लक्षात, चार राऊंड होणार आहेत. ठीक आहे, दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगला. आता त्यानंतर नोट गाईज, नोट गाईज आज थोडीशी इन्फॉर्मेशन भेटलेली आहे आपल्याला कोर्टातर्फेच की एक्झॅक्टली काय म्हणण्यात आलेलं आहे सांगतो तुम्हाला. नोट नोट आहे का, काउन्सिलिंग स्टार्ट झाली आता, फॉर एक्झाम्पल काउन्सिलिंग सुरू झाली आणि यामध्ये कॉपी केलेला किंवा स्कॅम केलेला विद्यार्थी, हा काउन्सिलिंग सुरू झाली बरं का, आता आपली काउन्सिलिंग सुरू झाली पंधरा जुलैच्या नंतर, यामध्ये कॉपी केलेला किंवा स्कॅम केलेला विद्यार्थी, हा विद्यार्थी जर सापडला, काय स्कॅम केलेला किंवा कॉपी केलेला विद्यार्थी जर सापडला म्हणजे सहाशे वीस, सहाशे तीस, म्हणजे त्याने कॉपी केलेली आहे पण तो सापडला नव्हता, पण या इन्व्हेस्टिगेशनमध्ये तो सापडला काउन्सिलिंगच्या पिरियडमध्ये. ओके, तर आणि त्याला आणि त्याला हा तर सापडला त्यानं आणि त्याला एमबीबीएस सीट जर भेटली, एमबीबीएस सीट जर भेटली त्याला, कारण की सहाशेच्या पुढे एमबीबीएस सीट भेटते सगळ्यांना माहित आहे, एमबीबीएस सीट जर भेटली तर त्या स्टुडंटची ती सीट कॅन्सल केली जाईल, त्या स्टुडंटची ती सीट कॅन्सल केली जाईल. आताच क्लिअर करतो तुम्हाला मी. ओके, तरी असं समजू नका आपण सेफ आहोत, आपण निष्ठलो, ते आपल्याला काही टेन्शन नाहीये. कोर्टाने आधीच सांगितलेलं आहे, जरी काउन्सिलिंग सुरू झाली आणि विद्यार्थी काउन्सिलिंगच्या मध्ये किंवा काउन्सिलिंग संपल्यानंतर, ते सांगतो तुम्हाला मी, या ठिकाणी काय आहे, कॅन्सल केली जाईल. ओके, या ठिकाणी सीट ही कॅन्सल केली जाईल. ठीक आहे, त्यानंतर काउन्सिलिंग मध्ये किंवा काउन्सिलिंग संपल्यावर, काउन्सिलिंगमध्ये किंवा काउन्सिलिंग संपल्यावर जर तो विद्यार्थी सापडला तर त्याची सीट रद्द केली जाईल. आताच क्लिअर करतो, ज्या विद्या विद्यार्थ्यांनी कॉपी केलेली आहे किंवा स्कॅम केलेला आहे त्या विद्यार्थ्यांना थोडंसं टेन्शन आहे, कारण की हा मॅटर थोडासा वाढतच जाणार, काउन्सिलिंग पिरियडमध्ये देखील वाढणार वाढत जाणार. आणि अगोदरच क्लिअर केलेलं आहे यांनी की जर विद्यार्थी सापडला पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला किंवा काउन्सिलिंग संपल्यानंतर तो सापडला तर त्याची सीट रद्द करण्यात येईल, अगोदरच क्लिअरली सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे जे विद्यार्थ्यांनी कॉपी किंवा स्कॅम केलेली आहे त्या विद्यार्थ्यांनी स्वतःला सेफ मानू नये, त्यांच्यावरती नजर आहे सीबीआयची. त्यामुळे आता सांगतो, जर कॉपी केली असेल तर तुमचं तुम्ही पाहून घ्या, ठीक आहे. त्यानंतर त्यानंतरची नोट काय आहे, आता मुलींना शिक्षण मोफत जी आर मंजूर झालेला आहे, जी आर मंजूर झालेला आहे, आणखी काउन्सिलिंगमध्ये आला नाही बरं का, आता सांगतो तुम्हाला. जी आर मंजूर होणे आणि काउन्सिलिंगमध्ये येणे जमीन आसमानचा फरक आहे. कारण की दोन हजार तेवीसचा सांगतो तुम्हाला, दोन हजार तेवीसला काय झालं होतं सर्वांना माहिती आहे. दोन हजार तेवीसला काय झालं होतं, पन्नास टक्के सर्वांना आहे ना, ओपनवाल्यांना पन्नास टक्के माफ होतं बरं का. अगोदर हा पण जी आर आलता बरं का, हा पण जी आर आलता, पन्नास टक्के कॉलेजच्या पन्नास टक्के आहे ना माफ होणार होतं, माफ होणार होतं प्रायव्हेटच्या विद्यार्थ्यांना, म्हणजे जे विद्यार्थी ओपन आहेत ज्यांच्या आठ लाखाच्या इन्कम आहे त्यांचं पन्नास टक्के शुल्क जे आहे, पन्नास टक्के रक्कम जी आहे ती गव्हर्नमेंट सरकार देणार होती. आणखी ती देतच आहे बरं का, आणखी ती देतच आहे. त्यामुळे मुलींना मोफत शिक्षणाचं जी आर यावर्षी लागू होईल का हे कन्फर्म शंभर टक्के मी नाही सांगू शकत. झालं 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 तर मुलांना प्रॉब्लेम येणार, कारण की कट ऑफ हा खूप हाय जाणार, मुलांना प्रॉब्लेम येणार, कट ऑफ हा खूप हाय जाणार. म्हणजे लाईक समजा ना, लाईक लाईक समजा मुलीला आहेत पाचशे पन्नास मार्क, एका मुलीला आहेत पाचशे पन्नास मार्क, हा, आणि त्यांची परिस्थिती नाहीये की आपण आठ लाख, त्यांची कॅटेगरी आहे ओपन किंवा हा, आणि त्यांची आठ लाख भरायची तेवढी कॅपॅसिटी नाहीये, हा कॅपॅसिटी नाहीये तेवढी. पण आता ही मुलगी काय करणार, कॅपॅसिटी नसेल तर एक तर रिपीट करेल, नाहीतर मग बी एम एस गव्हर्नमेंट करेल, बी एम एस गव्हर्नमेंट करेल, ओके, बी एम एस गव्हर्नमेंट करेल, कारण की पैशाची प्रॉब्लेम असेल तर आपण काही करू शकत नाही, पण आठ लाख भरू शकत नाहीत ना आपण. त्यामुळे जर हा रूल लागू झाला, जर हा रूल लागू झाला तर ही मुलगी शंभर टक्के एम बी बी एसची सीट घेईल, शंभर टक्के एम बी बी एसची सीट घेईल. आणि जे विद्यार्थी काटावरती एकदम क्लोज असतील त्यांना शंभर टक्के प्रॉब्लेम होणार. आताच क्लिअर करतो तुम्हाला. जरी एकशे तेरा कॉलेज येणार आहेत, एकशे तेरा कॉलेजचं पण सांगण्यात आलेलं आहे, एकशे तेरा कॉलेज तर सगळे येत नसतात, आता सांगतो तुम्हाला मी. महाराष्ट्रामध्ये फक्त चार गव्हर्नमेंटचे, दोन प्रायव्हेटचे आणि एक डीम्डचं येऊ येऊ शकतं एवढं. चौदा कॉलेजचं प्रपोज केलेलं आहे, तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये देखील समजून सांगितलेलं आहे, ठीक आहे. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रायव्हेटचा एम बी बी एस प्रायव्हेटचा सेफ स्कोर सांगेल, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसचा सेफ स्कोर काय आहे सर्व तुम्हाला जसं गव्हर्नमेंटचं सांगितलेलं आहे तसंच मी हे देखील सांगेल तुम्हाला. आणि त्याच्यानंतर आपलं बी एम एसचा आणि त्यानंतर B D S B H M S, okay.
काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता. इन केस कॉल लागत नसेल किंवा बिझी येत असेल तर मेसेज करा, मी तुम्हाला कॉल करेल. आपल्या काउन्सिलिंगचे ॲडमिशन सुरू झालेले आहे, तर आपली आपली सीट कन्फर्म करून घ्या, कारण की काउन्सिलिंग दोन हजार चोवीसची थोडीशी हार्ड जाणार आहे. तर आपण स्वतः कुणी करायची नाही काउन्सिलिंग, कारण की तुम्हाला काहीच माहीत नसतं त्याच्यामधले. तर शंभर टक्के तुम्ही काउन्सिलिंग जॉईन करा. मी असं बोलत नाही आपलीच काउन्सिलिंग जॉईन करा, तुम्हाला ज्या ठिकाणी जॉईन करायचे आहे त्या ठिकाणी जॉईन करा. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.